नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर आजची जी काय माहिती असणार आहे ती लेक लाडकी योजना या योजनेबद्दल असणार आहे. मित्रांनो या योजनेअंतर्गत आता मित्रांनो लेक लाडकी या योजनेअंतर्गत मुलींना 1,01,000 रुपये या योजनेअंतर्गत देण्यात येत आहे. तर याबद्दलचा जो काही पहिला हप्ता आहे 5,000 रुपयाचा, तो सर्व मुलींच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. आता ही लेक लाडकी योजना काय आहे, जसे की तुम्हाला माहित असेल की आता सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जोरात सुरू आहे. तर याच योजनेअंतर्गत ही महत्त्वाची योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत आता मुलींना 1,01,000 रुपये अनुदान इथे दिलं जातं. तर यामध्ये 1,01,000 रुपये अनुदान लेक लाडकी योजनेअंतर्गत कशा प्रकारे दिलं जातं आणि कशा प्रकारे योजना आहे याबद्दलचा अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणती लागतील, अर्ज कुठे करावा लागेल याची संपूर्ण प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. यामध्ये काय म्हटलं आहे तर पुणे शहरात 21 लाख लाडक्या बहिणींना लाभ मिळाल्यानंतर आता 4000 लाडक्या लेकींच्या खात्यावर पहिल्या टप्प्यातील प्रत्येकी 5,000 रुपये वर्ग करण्यात येत आहेत. तर मुलींच्या जन्मापासून ते मुलींच्या 18 वर्ष होईपर्यंत टप्प्याटप्प्याने 1,01,000 रुपये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येतात. तर राज्य सरकारने माझी कन्या भाग्यश्री बंद करून लेक लाडकी योजना नव्याने रुजली आहे. माझी कन्या भाग्यश्री योजनेला प्रतिसाद कमी मिळत असल्याने त्यातील एक किंवा दोनच अटी इथे पूर्ण होत होत्या. त्याच गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने लेक लाडकी योजनेत एक मुलगा आणि एक मुलगी जरी असली तुम्हाला तरी तुम्ही या योजनेचा लाभ इथे घेऊ शकता. तर हेच महत्त्वाचं अपडेट या योजनेअंतर्गत करण्यात आलं होतं. तर यामध्ये तालुक्याने या योजनेचे लाभार्थी कोणकोणते, कशा प्रकारे किती आहेत याचे पूर्ण अपडेट इथे दिलेले आहे. 1 लाख उत्पन्न असलेल्या आणि पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबांना योजनेचा लाभ देण्यात येतो. पुण्यात पहिल्या टप्प्यात 4172 मुलींना टप्पा वर्ग करण्यात सुरू करण्यात आलेला आहे. म्हणजे 4172 मुलींना जो काही 5,000 रुपयाचा टप्पा आहे तो पहिला टप्पा वर्ग करण्यात आलेला आहे, ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. 1 किंवा 2 दिवसात प्रत्येक लाभार्थ्यांच्या खात्यावर 5,000 रुपयाचा पहिला हप्ता इथे वर्ग करण्यात येणार आहे. गुरुवारी तारीख 5 दुपारपर्यंत काही तांत्रिक कारणाने खात्यावर पैसे जमा झाले नव्हते. प्रशासनाकडून अडचणी दूर करण्याचे काम इथे सुरू होते. पुणे शहरात जवळपास 750 लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे. तर ग्रामीण भागात जवळपास जुन्नर तालुक्यातीलच 575 लाभार्थी या योजनेअंतर्गत असणार आहे, जी की नक्कीच महत्त्वाची माहिती इथे तुम्हाला पहिल्या. आता मित्रांनो या योजनेअंतर्गत 1,01,000 रुपये कशा प्रकारे आणि किती टप्प्यामध्ये मुलींना मिळतात ते पण अकाउंटवर त्याची प्रोसेस इथे दिलेली आहे. यामध्ये पहिला टप्पा मुलीच्या जन्माचा झाला की मुलीचा जन्म झाल्यानंतर 5,000 रुपयाचा पहिला टप्पा दिला जातो. दुसरा टप्पा मुलगी पहिलीमध्ये गेल्यानंतर 6,000 रुपये दिले जातात. तिसरा टप्पा मुलगी सहावीत गेल्यानंतर 7,000 रुपये, चौथा टप्पा 11वीत गेल्यानंतर 8,000 रुपये आणि मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपये अशा प्रकारे याचप्रमाणे 1,01,000 रुपये एवढी रक्कम मुलीच्या अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येते. आता यामध्ये भरपूर अशा विद्यार्थ्यांना, मुलांना, पालकांना क्वेश्चन पडला असेल, आता नेमका या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कशा प्रकारे करायचा आहे. तर या योजनेची सुरुवात एप्रिल 2023 नंतर झालेल्या मुलींसाठी योजना राबविली जाणार आहे. म्हणजे ज्या मुलींचा जन्म 2023 नंतर झाला आहे अशाच मुलीं या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. अर्ज राज्यात कुठे आणि कधीही करता येतो. मुलीच्या जन्माची नोंदणी झाल्यानंतर अंगणवाडी सेविकेकडे आवश्यक ते कागदपत्र तुम्हाला इथे जमा करायचे आणि त्या अंतर्गत तुम्हाला इथे या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला ते करायचा आहे. तर अंगणवाडी सेविका अर्ज ऑनलाईन भरते, त्यानंतर ऑनलाईन पडताळणी झाल्यानंतर प्रत्यक्षात लाभ मिळाल्यास सुरुवात होते. म्हणजे जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला तुमची जवळची जी काही अंगणवाडी सेविका असेल तिथे जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि जी काही अंगणवाडी सेविका असेल ती तुमचा ऑनलाईन अर्ज भरून जी काही प्रोसेस असेल ती कंप्लीट करेल. आता या योजना कोणासाठी आणि कशामुळे, या योजनेचा उद्देश नेमका काय आहे या त्याची महत्त्वपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर मुलींच्या जन्मात प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे, शिक्षणाला चालना दिले, मुलींचा जन्मदर कमी करणे आणि बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न या योजनेअंतर्गत केला जात आहे. तर लेक लाडकी योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या पडताळणी झाल्यानंतर निश्चित केली आहे. मुलीच्या जन्मदरात वाढ होणे आणि शिक्षणाकडून मुली वंचित राहू नयेत हा या योजनेचा मुख्य उद्देश इथे असणार आहे. पहिल्या टप्प्यातील हप्ता वर्ग करण्याचे काम येथे सुरू करण्यात आले आहे. पहिला टप्पा 5,000 रुपयाचा असणार आहे, जो की सर्व मुलींच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती, महत्त्वाची माहिती होती, जी की प्रत्येक पालकांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की आता मुलींच्या अकाउंटवर पण 1,01,000 रुपयाचा लाभ इथे लेक लाडकी योजनेअंतर्गत भेटण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.